तर नमस्कार सगळ्यांना,
सगळं घ्यावं लागतं थांब.
माही थांब, गडबड करू नको.
आणि कसे आहात तुम्ही सगळे नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की जे जे माझी जुनी जुनी लोकं होती सगळी, तर ते म्हणजे जुन्या सगळ्या ताई होत्या, दादा होते, त्यांनी म्हणजे कमेंट करत नाही, तर मी तुमच्या कमेंट मिस करते बरं का लई. कारण की तुमच्या कमेंट आल्या ना बरं वाटतं जरा, रिप्लाय द्यायला उशीर होतो पण तुमच्या कमेंट आल्याच्या नंतर भारी वाटतं जरा. आणि मी इथं धुत होते शिगडी बघा. आता तुम्ही म्हणता ना कोमलताई एवढा गरम म्हणजे उकाडा चाललाय मरणाचा आणि स्वेटर घालून का बसलीस, तर हा व्हिडिओ आहे थंडीच्या दिवसातला, म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातला, गेल्या महिन्यातला व्हिडिओ आहे हा.
धरावं.
तर मी ह्या महिन्यात टाकते, टाकण्याचं कारणसुद्धा तुम्हाला
हे अंदुक अंदुक दिसतंय.
कस काय नाही दिसत अंगूर.
सांगते मी, तर नक्कीच बघा व्हिडिओ पुढं.
दिसतंय.
मागं हो तिकडे.
मस्तपैकी अशी शेगडी बिगडी धुवून काढली मी, स्वयंपाक झालाय माझा आणि मला जायचं आहे बाहेर. तर बाहेर कुठं जायचं आहे, तर एका कामासाठी जायचं आहे बाहेर, महत्त्वाचं काम आहे माझं. नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर लोकांना आनंद होणार आहे. मी हा आनंद तुमचा ठेवला होता बरं का राखून, म्हणलं थांबा जरा वेळ पण येऊ द्यावी त्या गोष्टीची, आणि त्या गोष्टीची वेळ पण आली. त्यासाठी तुम्ही टायटल थंबनेलवरून तर बघितलंच असेल की मी काय घेऊन आले घरी ती. तर हा व्हिडिओ टाकण्याचं, एवढ्या लेट टाकण्याचं कारण ती पण सांगणार आहे मी नक्कीच. आणि इथं माईचा पप्पा आहे ना, हे करत होतं, तुम्हाला माहिती आहे आजारपण ही एवढं मागं लागलं होतं आमच्या, की आमच्या मागं म्हणजे संपतच नव्हतं आजारपण. आणि त्या दुःखात सगळे माहीचं झालं की तिच्या पप्पाचं, पप्पाचं झालं की मी, माझं झालं की त्यांचं, असं सगळ्यांचं आजारपण चालू असल्यामुळं जास्त काय मी व्हिडिओ म्हणजे एडिटिंग केलं नव्हतं.
केस घेऊ नका माझ्या. माझं फक्त चेहरा दाखवा असं तोंड केलं.
व्हिडिओ होतं माझ्याकडं पण एडिटिंग करून टाकलं नव्हतं व्हिडिओ, त्यामुळं उशीर झाला व्हिडिओला.
केस काय घेऊ नका.
चला काय हरकत नाही, उशिरा का होईना पण आनंदाची बातमी सगळ्यांनाच मिळेल की मी काय घेतलंय ती. आणि कसं आहे माहिती आहे का, कुठल्याही गोष्टीची वेळ येऊ द्यावी लागती, कारण की ती गोष्ट वेळेतच पूर्ण होती. मग आपण कितीही प्रयत्न करा, कितीही हट्ट करा, कितीही काही करा, वेळेतच गोष्ट पूर्ण होती. आणि आपलं कसं, आपलं मोलमजुरी करून कष्ट करून खाणारी, आपल्याला ज्यावेळेस कामाला जाईल त्यावेळेसच आपल्या घरात काहीतरी येणार, असं म्हणजे असल्यावर मग थोडंसं हे करावं लागतंय, म्हणजे मन मारून जगावं लागतंय, मन भरून <laughs> नाही पण मन मारून तर जगावं लागतंय असं मी म्हणन. तर तशी आता माझ्यावर वेळ येणार नाही आहे. तर सगळ्यांचंच म्हणणं होतं की कोमल तुला थंडीच्या दिवसात त्रास होतो, असं होतं तसं होतं. तर मी मुद्दाम हा उन्हाळ्याच्या ह्याच्यात व्हिडिओ टाकते, कारण की एक महिना झालं आजारपणामुळं माझे व्हिडिओसुद्धा लेट लेट यायला लागले, तुम्ही बघितलं असेल. कारण की जेवढा व्हिडिओ आहे तेवढाच मी करून टाकते ना, त्याला एडिटिंग करत ना काही करत, त्यामुळं मग हाय असाच व्हिडिओ टाकते.
चला, आज लई दिवसातून आपला व्हिडिओ आलाय आपल्या चॅनलवरती, म्हणजे स्वयंपाकाचा. तर माझी बघा हो का इथं चालली स्वयंपाकाची तयारी. आता वाजल्या ते 6:30 संध्याकाळच्या. तर 6:30ला माझी स्वयंपाकाची तयारी चालली आहे. तर आता मी काय करते, स्वयंपाक पहिला करून घेते. थंडी वाजती मरणाची, टोपी काय घातली नाही मी आज,
मी घातली.
थंडी वाजती. माहीनं टोपी घातली तो का, माकड टोपी, माकड टोपी माहीनं घातली आहे, माकड टोपी म्हणतात त्याला.
काय?
तर मी आहे ना बाई, ह्याचं तर टोपान बी निघत नाही, ह्याचं निघत नाही टोपान. तर मी मीठ आता ह्याच्यात भरून ठेवलंय. आता मी सारख्या भरण्या बदलते मी, ही झालं की ती, ती झालं की ती, ती झालं की ती, ते ठेवून द्यायच्या, परत त्या ठेवलेल्या काढायच्या. तर आता मी इथं पीठ मळून घेते बघा, आणि चपात्या करते आणि काहीतरी भाजी करते. कारण की बल पिवळा लावला होता, आता बघा ती पिवळा बल काढून बाहेर लावलाय आणि पांढरा आतमध्ये लावलाय, असं केलंय आज, कारण व्हिडिओच काढता येत नव्हतं मला, दिसतच नव्हतं पिवळ्या बलानं. नमस्कार सगळ्यांना. आणि आज आम्ही बघा कुठं जातोय, काय करतोय, आज सगळं डिटेल व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. आणि म्हणजे काय झालं माहिती आहे का, की आम्ही जी वॉशिंग मशीन बघितली होती ना, ती आम्ही नाही घेते, आम्ही दुसरी घेतोय. तर बघू आता आम्ही कुठली घेतोय, काय करतोय, कशी घेतोय, तुम्हाला दाखवलंच नक्कीच. सगळा व्हिडिओ डिटेल दाखवल मी. पैशाची ॲडजस्टमेंट झालेली आहे. म्हणजे आम्ही जी बिशी लावली होती ती बिशी मिळेपर्यंत ती मला म्हणलं थांब, मग बिशी मिळेपर्यंत थांबले. मग आज चाललोय बघा वॉशिंग मशीन आणायला, कुठली आणतोय नक्कीच बघा, तुम्हाला दाखवते मी डिटेलमध्ये व्हिडिओ सगळं. पण एवढी माहिती नाही मला त्यातली, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आज माही सुद्धा सोबत आहे माझ्या, माही पण बघणार आहे आता. जाऊ आलोय आम्ही मशीन घ्यायला, फायनल केली. तर कुठली फायनल केली, काय झालं, सगळं झालं तुम्हाला आता घरी गेल्यावर मी दाखवलं. हो का, केवढं दुकान आहे इकडे, मोठंच्या मोठं आहे.
त्यांनी घेतलेली आहे मशीन तयार केलेली आहे. ये.
तर
संघ घ्यावा लागतं थांब.
माही थांब, गडबड करू नको, परत तिथं काय घोटाळा झाला की ती येतात त्यांची लोक, मग काय नाही गेलं सगळं डबऱ्यात. पैसे बिशे सगळं डबऱ्यात,
थांब.
काढायचीच नाही का?
अलीकडे वडावं लागते.
घ्या वरती.
नखी अखी येडे रांबा.
इधर देखो इधर भैया. 17, 18, 19.
सकाळच्या 9 वाजत आल्या तर आणि ह्यांचं बघा काय चाललंय. ही कशाने ताटून गेली बरं नेमकी? हा कशाने ताटली माहित? हा होय हा बाया 20 पर्यंत मोजच तर चोळायला.
20.
मगाच झाली ती 20.
हम्म?
चला उडा.
आता काय करायचं?
आता आमचा नंबर.
काय बाया, आणि हे असे हातरून ह्यांची 9-9 वाजूस तर असते ती बरं का.
किती वाजले?
9 वाजल्यात, 9. हो 9 वाजले ते. आ नको करू. ती घड्याळ बंद पडलंय आमचं. बाऱ्या लागल्या तिथं चोळायच्या. ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की त्याचं. हो का, अजून आंघोळ्या नाही तर बरं का ह्यांच्या. आता माझा स्वयंपाक होईन तरी ह्या दोघांचं ओळखणार नाही बघा तुम्ही.
काय सांगू
राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळा मंदी माझ मावना गंग, जिंच्या कपडा मंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसाचे सोडले करंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय चाललंय? अव उठा की, परत उशीर झाला की दुसऱ्याचं पाक नरडीला जीव आणत्यात हित.
मला नाही कुठं जायचं.
उरक उरक करतात. उरक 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 उरक, मला उशीर होतोय. उरक लवकर, जायचंय मला कामा धंद्याला, घरीच बसायचं नाही, असं नाही तसं नाही, अमकं नाही मला नाही, अशी 1760 कारण असतात त्यांची. चोळमान मग खा पोट भरून.